Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. महापालिकेचा नवा डीपी प्लॅन अनेकांच्या मुळावर, दोन हजार हरकती, आज शेवटचा दिवस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंचेचाळीस या वीस वर्षांकरिता नवीन विकास आराखडा जाहीर केला आहे. यामध्ये विविध प्रकारची आरक्षणे टाकण्यात आली आहेत. आज यावरती नागरिकांकडून हरकती दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. गेल्या महिन्याभरात तब्बल दोन हजारहून अधिक हरकती या विकास आराखड्यावर आल्या आहेत. अनेकांच्या राहत्या घरावर तसेच छोट्या प्लॉटवर आरक्षणे टाकली आहेत. आजवर आरक्षणातून ज्या जागा मिळाल्या त्या जागांवर महापालिकेने काय विकास केला? हॉस्पिटलच्या भोवती असलेल्या अपार्टमेंटला देखील हॉस्पिटलचेच आरक्षण देण्यात आले आहे. फायनल लेआउट झालेल्या ठिकाणी ज्या ओपन स्पेसेस सोडण्यात आल्या आहेत त्या जागा या विकास आराखड्यामध्ये गृहीत धरल्या नाहीत. त्यामुळे ज्यांच्या जागांवर महापालिकेने विविध प्रकारची आरक्षणे टाकली आहेत त्यांच्या मुळावर हा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन आला आहे. यासाठीच हा प्लॅन आणखी समजावा म्हणून हरकती घेण्यासाठीची मुदतवाढ द्यावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली असली तरीही यावर मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांनी कोणतीही मुदतवाढ दिली नाही. सोळा डिसेंबर ते एकतीस जानेवारी या कालावधीत Solapur महापालिकेचे होम मैदान गड्डा यात्रेसाठी मोफत होते सिद्धेश्वर देवस्थानकडे. यात गड्डा यात्रेसाठी वाढवून दिलेल्या पाच दिवसांचे भाडे महापालिकेला मिळणार. Solapur शहरात जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर साडेचारशे आशा वर्कर्सच्या माध्यमातून सुरू झाले होम टू होम सर्वेक्षण. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांची माहिती. Solapur जिल्ह्यातील पर्यटन, तीर्थक्षेत्र, गड, किल्ले आणि संरक्षित स्मारके यांच्या संवर्धनासाठी नियोजन समितीमधून मिळणार सेहेचाळीस कोटींचा निधी. सोलापुरात सार्वजनिक बांधकाम विभागाचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक वाघमारे यांनी काढल्या रस्त्याच्या कामाच्या बोगस वर्क ऑर्डर, गुन्हे दाखल करण्याचे पालकमंत्र्यांनी दिले आदेश. Solapur जिल्ह्यातील पाचशे तेरा क वर्ग दर्जाच्या तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीमध्ये सात कोटींची तरतूद.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
पावणे तेरा कोटी रुपये खर्चून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलेली नवीन सिटी स्कॅन मशीन येत्या पंधरा दिवसात सुरू होणार. सात फेब्रुवारी रोजी पुण्यात अर्थमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली होणार जिल्हा नियोजन समितीची राज्यस्तरीय बैठक. यामध्ये सर्व जिल्ह्यांचे आराखडे मंजूर होणार. आजपासून तीन दिवस पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात सुरू होणार विश्व Marathi संमेलन. Maharashtra शासनाच्या Marathi भाषा विभागाचा पुढाकार. माघवारीनिमित्त पंढरीत होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी दोन ते बारा फेब्रुवारी दरम्यान वाहतूक मार्गात करण्यात आले बदल. रविवारी वसंत पंचमी, ठिकठिकाणी मंदिरात होणार विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा. राज्यात एकशे शहाण्णव साखर कारखान्यांनी आजवर पाचशे चौऱ्याहत्तर लाख टन ऊसाचे केले गाळप. याद्वारे झाले पाचशे पंधरा लाख सत्तावन्न हजार क्विंटल साखरेचे उत्पादन. पंढरपुरात बत्तीस कोटी रुपये खर्चून प्रांताधिकारी कार्यालय परिसरात होणार नवीन इमारत. अनेक कार्यालय एकाच छताखाली येणार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून Solapur जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिक रेल्वेने सात ते बारा फेब्रुवारी दरम्यान जाणार जगन्नाथपुरीच्या यात्रेसाठी. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हास्तरीय समितीने दिली मंजुरी. Solapur जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या सहा आणि सात फेब्रुवारी रोजी नेहरू नगरातील शासकीय मैदानावर तसेच ऑफिसर क्लबमध्ये होणार क्रीडा स्पर्धा.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
बीडचे पालकमंत्री अजित पवार म्हणाले, उद्योगपतींना खंडणी मागणाऱ्यांना माफ केली जाणार नाही, त्यांना घरचा रस्ता दाखवू.
भारत देखील आता तयार करणार येत्या दहा महिन्यात पंधरा हजार जीपीयू क्षमता असलेला स्वतःचा एआय चॅटबॉक्स स्वतःचा एआय चॅटबॉट. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या धाडशी विधानाची सुरू झाली चर्चा. म्हणाले, पोलीस आणि महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या शिवाय वाळू माफिया तयार होणे शक्य नाही. पंतप्रधान मोदी म्हणाले, देवी लक्ष्मीची गरीब आणि मध्यमवर्गीयांवर कृपा राहो. दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारताचा संकल्प केला असून उद्याचा अर्थसंकल्प त्याची सुरुवात करेल. देशातील सात राज्यांमध्ये धुक्याचा इशारा, तर Maharashtra त येत्या तीन दिवसात किमान तापमानात होईल वाढ.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
आज पुण्यात इंडिया विरुद्ध इंग्लंड यांच्यात चौथा टी ट्वेंटी सामना. पाच सामन्यांच्या मालिकेत टीम इंडिया दोन एक ने आघाडीवर. फेब्रुवारी अखेरीस समृद्धी महामार्गावरील कसारा बोगदा खुला होणार. आठ मिनिटांमध्ये होणार घाटपार. जरांगे पाटील म्हणाले, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही तर दोन कोटी मराठे मुंबईला जाणार. आता अंतरवाली सराटीत उपोषण न करण्याचा निर्णय. धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा, ते शंभर टक्के गुन्हेगार नाहीत, नामदेव शास्त्री यांनी मांडली बाजू. धनंजय मुंडे नशीबवान माणूस, अजित पवार छातीचा कोट करून त्यांच्या पाठीमागे, स्वतः कमनशिबी असल्याची जितेंद्र आव्हाडांची खंत.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.